पन्नास किलोची पितळची घंटा दिसली त्याला. किती किलोची? पावडे साहेब. विचार केला, म्हणला ही घंटा जरी आपल्याला मिळाली तरी दोन महिने चोरी करायची गरज नाही. पितळाला भाव साधा नाही. पावडे साहेब तुम्हाला माहित आहे सोन्याचा आणि पितळाचा भाव तुम्हाला सगळं माहित आहे का? पन्नास किलोची घंटा म्हणला दोन महिने चोरी करायची गरज नाही, पण योग कशी घ्यायची मला हाय तरी कोण म्हणला इथं ह्याच्याशिवाय, ह्या बाबाशिवाय. इकडे तिकडे बघितलं कोणीच नव्हतं. घंटा घ्यायला निघालं कैलास महाराज, पण योग असा होता, हे चोरट बुटक होत, घंटा उंच बांधलेली, दोन्ही पाय वर करू करू बघू लागलो, घ्यायचा प्रयत्न करू लागलं. घंटा काय हाताला येत, घंटा घंटा काय हाताला येणे गेली आहे का? काय करावं म्हणलं आता, हाताला तर येईन थोडं कमीच पडायलंय, टाचा वर करू लागलं. विचार केला, म्हणला गणेश बाबा हाय तरी कोण म्हणला इथं बघायला आपल्याला याच्याशिवाय. म्हणून पिंडीवर चढलं, पिंडीवर पिंडीवर चढलाय का? या पिंडीवर चढल्या बरोबर इकडं भगवान शंकराच्या डोळ्याला आनंद अश्रूच्या धारा लागल्या आणि भगवान शंकरांनी विचार केला, आजपर्यंत एवढे भक्त बघितले आपण, काही काही रोडवरनं नमस्कार करणारे, काही हात जोडणारे, काही लोटांगण घालणारे, काही दंडवत घालणारे, पण अख्खाच्या अख्खा अर्पण होणारा आजपर्यंत असा भक्त बघितला नाही म्हणजे आहे का? अख्खाच्या अख्खा अर्पण झाला. म्हणून ओ चोरी पिंडी दिला पाव त्याच्या पूजने धाये देव. तुकोबाराय म्हणले हा असा का प्रसन्न होतो, त्याच्यासारखं भोळं दैव.
तुका म्हणे भोळा, तुका म्हणे भोळा,
हॅलो.
हॅलो, थोडा आवाज द्या ना याला. जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न विचारला, म्हणजे महाराज तुमचा देव अनायासे उद्धार करतो, एवढ्यांचा उद्धार केला. जर घारीचा, चोराचा, भिल्लाचा तो उद्धार करत असेल तर आमच्या देशमुख साहेबाचा उद्धार का होणार नाही हो महाराज? का होणार नाही का? हो, का होणार नाही? कारण भक्ती तशी करायची. नेने काही भक्ती भाव, त्याला फक्त भाव पाहिजे, भाव. हो, त्याला प्रेम पाहिजे. हो, थोर प्रेमाचा भुकेला आहे का? आणि एवढ्याचा उद्धार केला म्हणून तुकोबाराय म्हणतात ते कोण आहे? तो भोळा आहे. तुका म्हणे भोळा स्वामी माझा हा कोवळा. शिव भोळा चक्रवर्ती आणि त्याचे पाय, तो चक्रवर्ती आहे. चक्रवर्ती दोघाच आहेत महाराज. चक्रवर्ती ही पदवी दोघांना, एक भगवान भोलेनाथाला आणि दुसरी माझ्या ज्ञानोबरायाला आहे. चक्रवर्ती आणि तो चक्रवर्ती सामान्य नाही. अरे साधं घराची वास्तु वास्तुशांतीची पूजा करायला आलेल्या ब्राह्मणाला जो सोन्याची लंका दान करतो तो साधा आहे? त्याचे भक्त सामान्य आहेत. एक नंबरचा भक्त रावण आहे महाराज, रावण. त्या रावणाचं वैभव, त्या रावणाचं सगळं बघून तुकोबाराय म्हणतात धन्य भाग्य रावणाचे दास झाले शंकराचे. धन्यता दिली पण भगवान शंकराचा दास म्हणून. बाणासूर भगवान शंकराचा भक्त आहे. ज्यांनी ज्यांनी भगवान शंकराची उपासना केली ती माणसं सामान्य राहत नाहीत. म्हणून आज भगवान शंकराचा एवढा मोठा सोहळा, एवढा अभिषेक केला, एवढा ज्ञानदान, अन्नदान, नामदान, द्रव्यदान, सगळं दान ज्यांनी केलं ती सुद्धा सामान्य राहणार नाहीत. म्हणून देशमुख साहेबांच्या सर्व इच्छा भगवान शंकरांनी पूर्ण कराव्या आणि त्यांच्या हातून अशीच हे कार्य, हे सेवा, हा सत्कर्माचा सोहळा उत्तरोत्तर त्यांच्या हातून भगवान शंकरांनी करून घ्यावा, हीच भगवान शंकराचरणी प्रार्थना करतो. बोलता बोलता चुकीचा शब्द निघाला असेल, माझ्या बुद्धीचा दोष, योग्य असेल ते माझे गुरुवर्य रामानाचार्य रामरावजी ढोक महाराज नागपूरकर यांच्या चरणी अर्पण करतो बाबांच्या. जितनी मेहरबानी आपने की उतनी मेरी औकात नहीं, ये कृपा है संत ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझ में तो कोई ऐसी बात नहीं. ऐका सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर.
साहेब आरती इथंच हा हा आरती. हे बघा, पाच मिनिटात आरती होईल. आरती झाल्यानंतर सर्व टाळकरी खाली बसतील, निवेदक निवेदन देतील, कार्यक्रम संपला म्हणतील तेव्हाच सर्वांनी जागा सोडा, तोपर्यंत कोणी जागा सोडू नका. पुन्हा एकदा थोर भागवताचार्य आमचे गणेशानंदजी शास्त्री बाबा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा. ज्यांच्या संपर्कातून तुम्हा सर्वांचं दर्शन झालं ते गायनातील फार मोठं नाव असणारे, ज्यांचं आवाज महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात गाजते असे आमचे कैलास महाराज पोळ फरकंडेकर, त्यांच्यासाठी टाळी वाजवा एकदा. ज्यांनी हे हजारो विद्यार्थी घडवली मृदंग क्षेत्रामध्ये, गायन क्षेत्रामध्ये, ते आमचे प्रमोद महाराज जाधव चौंडीकर, जोरदार टाळी वाजवा. हे सर्व गायक वादक आणि सर्वात महत्वाचं तुमच्यापर्यंत ज्यांनी स्पष्ट आणि सुंदर आवाज पोहोचवला ते आमच्या सिस्टीमवाल्या दादाला शंभर पैकी दीडशे मार्क देऊन जोरदार टाळी वाजवा. बोललेले कुरे
वेडे वाकडे
महाराज.
ज्ञानदेव तुकाराम झाले समाधान म्हणजे सापडले. आरती लावा. म्हणजे भोग केला निवारला आरती चक्रपाणी पापारोचना तुका मागे टाळी मागणी. आ चौकशी विक्राळे ब्रह्मांडी माळा काळा त्रिनेत्री ज्वाळा सामान्य सुंदर मस्तकी बाळा निराजन वायू आन तो बोलावेने शाळा अर्धांगी पार्वती गंगा देव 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 शंकरा स्वामी शंकरा आरती वाळू बाबा वाळू गौरा सागर मंथन त्यामाधी औषध हाला हलसा सुंदर मदनारी.
आरती वाळू बाबा तू वाळू आरती ज्ञान राजा.